माझं पण तेच म्हणणं.
संजयने एक नवीन शोध लावला. काय श्रीखंड काय होता?
सांडूच शकत नाही बघ.
मृत्यू के बाद तो एक।
पडते का?
आदेश भाऊ पाच चोके यांचं आगमन झालेलं आहे घरी आणि घरी फक्त स्पेशल त्यांच्यासाठी बनलेली आहे ही मिसळ आणि डायरेक्ट ह्याच्यातच खाणार आहे तो आता मिसळ, ह्याच्यातच टाक सगळं.
प्रोफेशनल आहे एकदम.
भाई, विषय आहे का? मी बोललेलो विषय आला नसतो.
भाई, कट कट वेगळा, मटकी वेगळी, याला म्हणतात
एक्झॅक्टली कॉम्पिटिशन.
मिसळ. याला म्हणतात मिसळ.
एक्झॅक्टली कॉम्बिनेशन म्हणलंय तो.
तर्री दे, तर्री.
तर्री ए भाई, खतरनाक तर्री आहे.
आम्ही कसं आहे, म्हणजे कस्टमरने मागितल्याशिवाय आम्ही सर्व असं करत नाही. एक्झॅक्ट पॉईंटवरती आम्ही करत नाही.
अंकिता, काय केलेस? अगं, काय केलास?
आता बाकीचं आपलं आपल्याला करावं लागेल. कांदा, लिंबू.
काय केलास या?
भाई, खाऊन बघ, नाही ना तो चड्डीत जाळा झाला भाई.
चड्डीत जा.
मिसल में पावर लग रहा है.
यस, रिॲक्शन घेण्यासाठीच कॅमेरा तोंडावर घेऊन थांबलोय.
बरं, त्याच्या आधी, रिॲक्शन द्यायच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मी लय मिसळ वेडा माणूस आहे आणि मी बऱ्याच ठिकाणची मिसळ खाल्लेली आहे. जिथे जाईल तिथं मिसळ खात असतो.
गाटा गाटाची मिसळ खाल्ली ह्याने, गाटा गाटाची मिसळ खाल्ली ह्याने, मिसळ खाल्ली गाटा गाटाची ह्याने.
घाटा घाटाची पण. पण आता टेस्ट करूया. आई शपथ.
हे नाही जमणार, हे जमलेलं नाही, हे जमलं नाही, हे जमलं नाही.
अरे, काय मिसळ झाली यार, कमाल.
कोट बोलला, तोंडाव कोट बोलला. भारी झाले.
तोंडावर काय?
आई, कमाल कमाल.
कसे झाले? भारी झाले ना?
अरे, लय भारी.
मी पण तिला तेच म्हणलं की खूप भारी झाले मिसळ.
अरे, पुण्यातल्या बऱ्याचशा हॉटेलना अशी मिसळ जमत नाही.
मी तेच म्हणून होतो.
तुला बैठ जाओ आबा, एक ताट घेऊन ये.
आई शपथ, नाही खरंच. नाही अंकिता, आई शपथ, खरंच.
अरे, तरी मी मसाला घरी नाही बनवला, रेडीमेड मसाला आहे तो.
विकत आणला.
शेट, रेसिपी काय सांगितलीस तू आपली?
वाढीव आहे पण. खरंच लय वाढीव आहे.
रेसिपी नको सांगूस.
मला जर अजून कट पाहिजे.
कट घ्यायचंय का?
मला जरा तिखट आवडतं.
तुला अजून कट हवाय का?
मग तिखट जास्त जास्त आवडतं मला.
हानकट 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 निघू दे धूर.
आणि तिखट मी मुद्दाम कमी बनवते कारण मला त्रास होतो.
हो, तुम्हाला जमत नाही ना.
निघू दे धूर, निघू दे. हानकट हानकट. तर आपण आदेश पान चोखेला जरा मिसळ खायला सोडूया, भेटूया नंतर.
हाय. संपला विषय.
पाव एक्स्ट्रा घ्यायला आधी जोडी.
सुट्टी नाही. अंकिताची मिसळ म्हणजे सुट्टी नाही.
हायली भारी आहे नाव. खरंच नाव भारी.
टायटल ना, टायटल ना.
टायटलला म्हणजे खाली तू लाईन जी बोललास ना आता तू, बापरे, खतरनाक होतं.
हो, अंकिताची मिसळ म्हणजे सुट्टी नाही.
सुट्टी. आणि हिच्या पुढे आता ते एस असतं की नाही, असं छोटं छोटं ते लावायचं जास्त.
हा, सुट्टी नाही ई असं. बरोबर.
कमाल आहे कमाल.
संपला रे विषय.
माझं पण तेच म्हणणं,
संजयने एक नवीन शोध लावला. काय श्रीखंड काय होता?
सांडूच शकत नाही बघ.
मृत्यू के बाद तो एक।
फक्त
खाली माती खाली.
सांडू शकत संजय,
मी जस्ट विचार करत होते एवढं हलवतोय.
सांडू शकत बरं का संजय.
ते स्लाइस वरच लाईट होतं, त्यामुळे लाईट स्लाइस होती ती. एक चमचा वेगळा टाकलेला होता त्याला. पण आपला चमचा भारी आहे ना आपले.
आगाशिवमध्ये भूत बंगल्याचं डेकोरेशन होतं, त्याच्यात भूत संजय म्हणलेला.
अरे खरं मी मास्क घातलेला माहिती आणि मांडी घालून घाबरवलं.
सेम आहे तो, मधूनच काय बोलत.
आणि आमचं डिस्कशन चाललेलं बरं का, म्हणजे नाही आपण काहीतरी बोलत होतो, तर आम्ही काहीतरी बोलत होतो सिरियस, एकदम चाललेलं टॉपिक सिरियस.
काहीच डिस्कशन नव्हतं, भलतंच वेगळंच बोलत होतं वरून.
ह्यो काय म्हणलाय बघा, काय म्हणला संजय?
अरे नाही खरंच आहे, अजय देवगण खरंच त्याला बुक्कीत पाडेल सलमान खान.
कुणाला? यो काय म्हणला? परत तू बोला काय?
हा.
यो काय म्हणला? काय म्हणलं?
म्हणे अजय देवगणची ऍड आली ना, ग्रेड ची ऍड आली आणि म्हणे, अजय देवगण सलमान खानला एका बुकीत मारला.
बघ खरंच आहे.
काय संबंध आहे? काय भाई संबंध नाही उगाच.
आम्ही शाळेत मारायचो, शाळेत.
अरे बिग बॉस
तुला त्याला एवढा मारेल तो तेवढा.
पण काही संबंधच नव्हता, जरा पण काही संबंध नव्हता. चाललेलं तिघांचं बोलणं, एकटंच बडबडलंय मध्ये.
कॅटरीना विकी शेळके हे सुटत.
कॅटरीनाचं नवीन नाव आहे का काय?
कॅटरीना विकी शेळके.
तर आजच्या दिवसात आद्या एक गोष्ट शिकलाय. आद्या कर बरं.
हे पण
तू दोन गोष्टी शिकलाय भाई, आहे का नाही?
पण ते त्याचा एक लिमिट पण आहे, डायरेक्ट आत पूर्ण लावायचं म्हणजे फुल रिस्पेक्ट. असं लावलं की हाफ रिस्पेक्ट आहे.
मी असंच लावतो. पूर्ण असं लावतो.
असं नाही, फुल रिस्पेक्ट.
उनो.
पण काय म्हणलं माहिती? फुल रिस्पेक्ट म्हणलं, हे म्हणते उनो. काय काय संबंध तरी आहे का?
आईचे.
मगाशी काय म्हणलं, कुठले माकडे?
त्याला लिकेज होता घालून.
याला फिमेल म्हणजे असं हे आठवलं नाही की माकडीन हा शब्द आठवला नाही, त्यामुळं हा काय बोलला माहितीये का?
स्त्री माकड, स्त्री माकड.
स्त्री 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 माकडाने माकड म्हणे जन्म दिलं. हे आमचा असा संजित भाऊ साळुंके.
बरं झालं. एक बाई आहे ना,
सुंदर आहे ना?
गरोदर असते ना का?
सॉरी, रिस्पेक्ट रिस्पेक्ट. गरोदर म्हणल्यावरती रिस्पेक्ट.
हा, तर गरोदर बाई असते आणि ती डॉक्टरांकडे जाते. डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर खूप पोटात दुखते ना का? तर डॉक्टर म्हणतात, कितवा महिना आहे? तर ती म्हणते आठवा. डॉक्टर म्हणतो, मी का आठवतो, तुम्ही सांगा.
मी का आठवा, तुम्ही सांगा.
मी का आठवतो, तुम्ही सांगा.
नाही, हा चांगला होता, पण मी इथं टेन्शन मध्ये बसलो.
ह्युमर ह्युमर बघा, ह्युमर.
मला वाटलं तुम्हाला प्रश्न काय तू विचारतो.
अरे त्याला विचारला प्रश्न.
प्रश्न विचारू? हा, प्रश्न विचारतो.
मी सांगतो.
हा, एक गाडी असते, गाडी खूप फास्ट चाललेली असते, हायवे ना गाडी चाललेली असते आणि त्या गाडीचा ऍक्सिडेंट होतो.
हा,
लाल दिव्याची गाडी असते, लाल दिवा ऍक्सिडेंट होतो आणि तो लाल दिवा असा गाडी पण फुटते रे, झाडाला धडकते, सगळं ऍक्सिडेंट खूप भुगा भुगा गाडीचा भुगा.
लाल दिव्याची गाडीचा ऍक्सिडेंट होतो. लय जोरात ऍक्सिडेंट झालाय म्हणजे.
आणि तो जो लाल दिवा आहे ना, तो उडून असं झाडावर पडतो,
हम्म.
उडून पडतो झाडावर लाल दिवा तो.
लाल दिवा. हम्म.
तरी पण तो विजतो मालवतो, विजतो मालवतो. कसं काय सांग?
असं ते नेटवर्क वायफाय जोरात असेल त्याचे.
नाही भाई, सांग.
दिवा इथून निघाला आहे. गाडी तू म्हणतो पूर्ण खराब झाली, फुल ऍक्सिडेंट जोरात आहे, पण तो दिवावरती विजतो, चालू होतो.
दिवावरती आहे लटकलेला, मालवतो, विजतो मालवतो, विजतो मालवतो. तर कसं काय?
थोडाफार जीव वाचला त्याच्यात
आ?
म्हणून.
नाही, असं नाही काय, असं काही जीव नसतो.
मग काय?
इलेक्ट्रॉनिक आहे ते, काय जीव बीव काय आत्मा थोडी आहे.
मग वायर एवढ्या लांब कशी काय जाईल वरती?
नाहीच की, त्याला वायर कनेक्टेड नाही आहे ना.
सेलमध्ये थोडीशी ताकद राहिली. मग आता याच्या पुढे काय उत्तर नाही, पण कर कर सांगतो.
तू सांग.
काहीतरी फालतूच असणार आहे.
अरे ते फालतू नाही. अरे विजतो आणि मालवतो एकच शब्द आहे.
विजतो आणि मालवतो.
दिसतो आणि मालवतो हा एक
मालवतो हा, हा एकच
ओ
ओ डोक्यालिटी आहे भाई,
शब्द आहे. तुला माहित नाही का हा शब्द?
विजतो आणि मालवतो.
डोक्यालिटी आहे भाई.
बाई, चांदणी बिंदीचा विषय काय तर स्टार.
ए
अरे
अरे विसतो आणि मालवतो हा एकच शब्द आहे, म्हणजे विसतोच.
विजतोच म्हणजेच मालवतो, म्हणजे विजतोच ना.
अहो मालवतो आम्हाला नाही ना माहिती, पण विजतो म्हणलं ना तुम्ही.
कसं काय नाही माहिती तुला? तुला कसं माहिती?
विजतो
मला माहितीये, त्याला नाही माहिती.
त्याला हा, तुला नाही माहिती, सॉरी.
मालवतो नाही माहिती, सॉरी.
खरंच आहेत बरं का तशी गाणी मी ऐकलं.
एक गाणं आता, एक गाणं.
ए, काही पण फालतूगिरी त्याच्यावर पोस्ट नाही करायची. मग माझा रिस्पेक्ट राहील का? तो माहिती नाही एक माणूस. 10 रुपये का बिस्किट बिस्किट का पैकेट कितने का है जी?
संपल्याच वाटलं.
10 रुपये का बिस्किट का पैकेट कितने का है जी? 10 रुपये का बिस्किट का पैकेट कितने का है जी?
काल रात्रीपासून बाय पाऊस पडतोय. काल 7:30 वाजल्यापासून जे पाऊस पडायला लागलाय तो अजूनपर्यंत पाऊसच आहे. भयानक पाऊस आहे आणखी. सो आज आहे मंडे आणि निघतोय मी स्कूलसाठी. पाऊस भयानक आहे. आता आता काय करू माहिती आहे का, आपण निघताना गोप्रो काढू, कारण कालपासून पाऊस पडतोय म्हणजे पाणी तर भरलं असेल इकडे तिकडे, तर आपल्याला कंटेंट पण घावल. सो आता आपण गोप्रो माउंट करूया आणि गोप्रो घेऊन निघूया. 7 वाजल्यात, अजून अर्धा तास आहे, जरा वेळ बसू आणि मग निघू. तर विषय असा आहे की आमच्या पार्किंगमधले सगळ्या लाईटा गेल्यात, सुंदर तिथं दिसत असेल तुम्हाला. आणि आता आपण निघतोय. पाऊस काल रात्रीपासून चालू आहे, 7-8 वाजल्यापासून तो नॉनस्टॉप पडतोय. ही नऱ्याची परिस्थिती आहे. आता आपण चाललोय पिसोळीला, तर आता तिकडं बघू की तिकडं किती पडतोय. ही गाडी मला लय आवडते. चलो बाय. बघा हे खड्डे असे आहेत ना, पावसात जरा पण दिसत नाहीत, एवढे भयंकर खड्डे आहेत तिथं. आणि हा रोड एवढ्या वेळेला केला आहे आणि एवढ्या वेळेला ह्याच्यात खड्डे पडलेत की काय सांगा. हो खड्डा बघा पुढं आहे का, कसं आहे बघा. जर नवीन कोण असेल का नाही इथं, जर नवीन कोण असेल तर डायरेक्ट भाई डायरेक्ट पडी. आता आपण राजमाता भुयारी मार्गात खालून चाललोय आणि पाणी बघा पलीकडे राईट साईडला आहे का एवढं इथं, म्हणजे या साईडला ना इकडं पाणी भरत नाही आणि या साईडला पाणी भरतं भयंकर. काल मी हे गाणं ऐकलं, कारवा पिक्चरमधलं गाणं आहे, इरफान खानचा मूवी आहे कारवा, कारवान का कारवा असं काहीतरी पिक्चर आहे. त्याच्यात असलं सुंदर गाणं आहे ना, एक नंबर. गाण्याचे बोल असे आहेत, ओ मोहतरमा तू ना शर्मा, मैं आशिक हूँ तेरा कोई प्रीत नहीं, ओ हुस्न परी you don't worry, तेरे जैसा कोई मैंने देखा नहीं. असलं सुंदर गाणं आहे ना भाई, जावा तुम्ही आणि यूट्यूबवर ऐका. सिग्नल काही सुटायचं नाव घेईना आणि रिक्षा काही थांबेना.
भाई भाई, भयानक ट्रॅफिक असल्यामुळं आपण मारतो युटर्न. नाही, आपल्याला नाही सहन होणार. आपण मस्तपैकी सर्व्हिस रोडला गाडी टाकू आणि गप एका दोरीत जाऊ. ते सहनच नाही होणार ते ट्रॅफिक, कारण एवढं सुळसुळीत चाललोय आपण मगापासून. अरे बाप रे बाप, भयानक ट्रॅफिक आहे हायवेला. सगळे मोठमोठ्या गाड्याच आहेत बघा, हो का, सगळं पॅक आहे सगळं. भयानक पॅक आहे हायवे, भयानक. अरे बाबा, Oh my God, so much traffic, so much, so much. या ट्रॅफिकनी नरे क्रॉस केलंय भाई, नरे नरे क्रॉस केलंय आणि वारजेपासून ट्रॅफिक असणार 101%. तर छकुलीने एक मला एक खूप मोठी तिची दुःखद स्टोरी सांगितली की तिची सकाळी फजिती कशी झाली.
तुला भर पावसात मी चालत जात होते.
खूप भर पावसात ती चालत गेली. खूप म्हणजे इमोशनल स्टोरी होती. माझ्या डोळ्यातून पाणी थांबणं झालं. <laughs> तर आमची छकोली ऑफिसमधनं जाऊन आली आणि मग तिचा आज उपवास असल्यामुळं आज तिने केल्या आहेत चपात्या, भाजी, भाजी, चपाती, भाकरी, ह्या सगळं केलंय तिने आज. एक मिनिट, फोन आलाय, फोन. इंटरेस्टेड असं काय तरी उचलू का?
हा, कोण आहे पण? हॅलो.
तर छकुलीने कामावरनं येऊन सगळा स्वयंपाक केलाय आणि साक्षात The Sanjeet the Salunkhe
My lovely company and family makers and film makers. Love you too. Good, very nice.
कळलं का? तर हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
सबस्क्राईब करा आणि बाय करा.
येस.
सबस्क्राईब बोलायचं राहिलेलं तू.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आणि बाय करा.
रामकृष्ण हरी.